नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं माझ्या चॅनलवर सगळ्यांचं. कशा आहात सगळे लोक, बरी आहेत ना? चला आज आपण मस्तपैकी एकदम रेसिपी बनवूया, छानशी रेसिपी बनवूया. ठीक आहे, तर चला किचनमध्ये जाऊया. आज कोणती रेसिपी आहे जाऊन बघूया. चला ठीक आहे, चला चला आता आपल्या मस्तपैकी रेसिपी बनवते. सगळं किचन माझं एकदम काम बिम सगळं स्वच्छ झालेलं आहे. तर आता आपल्याला ही चिकनची रेसिपी बनवायची. वाव, बघा चिकन बघू शकता तुम्ही, कसं वाटतं चिकन, मस्तपैकी आहे ना? आता हे माणसानं तुम्ही एवढं मोठं चिकन बनवता कोणासाठी? सांगते, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. पहिलंच मी तुम्हाला सांगणार तर तुम्ही व्हिडिओ कसं बघणार, आहे का नाही? जावा, आम्ही नाही बोलणार. <laughs> ठीक आहे, आज मी खूप हसत जेवण बनवते, नक्की शेवट पण बघा, मग मी सांगणार कोणासाठी जेवण बनवते ते. ठीक आहे, चला एक किलो चिकन आहे हा. ठीक आहे, चला ते चांगले धु, हे मस्तपैकी धुवूया. ह्याच्यासाठी मी बघा कांदे काढते, दोन लसणाची कुरी आणली म्हणजे टाकते, अद्रक टाकते. आता माझ्याकडे गरम मसाला नाही सध्या, मग मी हे छोटंसं पॅकेट आणले, तर हे वाटून घेते. हे सगळं स्वच्छ करून घेते एकदा. ठीक आहे, बघा हे चिकन किती स्वच्छ धुतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यावर आपल्या हळद टाकायची, हळद मीठ लावून हे ठेवणार आहे मी फक्त. हे बघा हळद टाकली, आता मीठ टाकते, हे मीठ टाकते बघा मी. ठीक आहे, आणि ह्याला थोडंसं मी का लावते. आता मला लसूण अद्रकची पेस्ट बी टाकायची होती, पण ती माझ्याकडे तयार नाही, आता मला ते नंतर टाकते मी, बनवताना त्यावेळेस टाकणार. पण तसं हळद मीठ लावून ह्या चिकनला थोडंसं ठुती एकदा. ठीक आहे, चला आता आपल्या कांदे कापून घेऊया, लसूण अद्रक मिरची, मिरची तर घेत नाही मी, एक मिनिट. ठीक आहे, चला बघा ह्याला मी मीठ आणि ना हळद लावून ठेवून दिलेलं आहे. हे आहे अद्रक लसूण मी एवढाच घेणार आहे. हे छोटे छोटे चार कांदे कापले. त्याच्यानंतर एवढं खोबरं ह्याला मी असं भाजून घेतलं चुली ह्याच्यावर, कशावर गॅसवर घेतले भाजून. का घ्यायचं माहिती आहे, ह्याच्यामध्ये आपण जर खोबरं बाहेर आणतो, खोबरं बाहेर आणल्यानंतर त्याच्यामध्ये छोटं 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 कुठं जाळी असतं, कुठं काय असतं, कुठं बारका किडा असतो, कुठं मुरं असतो, काय पण असू शकतो, एक्स वाय झेड जो बी. तर ह्याला थोडंसं चुलीवर भाजायचं किंवा तुम्ही गॅसवर भाजा आणि त्याच्यानंतर तुम्ही ह्याचं छोटंसं पे तुकडे करा ह्याचे असं गॅसमध्ये, सॉरी मिक्सरमध्ये असं करून मग हे असं करून टाकायचं आणि वाटून घ्यायचं बघा. आणि त्याच्यानंतर पण अजून तुम्हाला हे करायचं, गरम खोबरं गरम आहे मी कापून घेते. चला चला हे सगळं मी टो तुकडे केलेले आहेत बघा. आणि ह्या मिक्सरमध्ये असं मिक्सर आहे, ह्या मिक्सरमध्ये मी अक्कं पण असं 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 एवढं मोठं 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 तुकडे टाकले ह्या मिक्सरमध्ये, तरी हे वाटण्यासारखं आहे. असं हे भांडं आहे आणि असा हा माझा मिक्सर आहे एकदम. ठीक आहे, तर मला तसं काय नाही करायचं. मला मला त्याने घेणाऱ्याने सांगितलं, दुकानवाल्याने सांगितलं तुम्ही कितना भी बराबर पिसो, ये पिसो, वो पिसो, कुछ भी पिसो, वो तो कुछ भी बोलेंगे, लेकिन आपण थोडंसं दुकान चालवायचं. ठीक आहे, कारण ह्याचं पण आहे ना, जसं आपण ह्याला इस्तेमाल करू तसं तसं टिकणार आपल्या सांगते, बरोबर आहे का? कोणतीही वस्तू टिकवायची असेल तर लिमिटमध्ये टिकवायची, कसं टिकवायची ते मला सांगते. आता हे काय ना खोबरं मी ह्याचं पीस नसतं केलं ह्याचं आणि अक्कं टाकलं असतं तरीसुद्धा हा काही मोठं आहे, तरीसुद्धा मोठं आहे, तरीसुद्धा हे मेनागत एकदम ह्याचं पिसून निघन बघा, तुम्ही बघू शकता. आता हे पिसून घेते मी. आणि हे पिसल्यानंतर एवढं बारीक एकदम छान पिसताना खूप छान पिसतं एकदम, म्हणून कोणतीही वस्तू टिकते आहे का नाही. तर चला मिक्सरला घेते आणि पिसते आणि मग तुम्हाला ते दाखवते, ठीक आहे. चला आता हे मिक्सरला घेतलं आहे मी, ह्याच्यामध्ये वाटून घेते, ठीक आहे. हो का, दोनच मिनिट झालं बघा, मेनागत झालं हो का, बघितलं. काही सुद्धा मला करायची गरज नाही पडत. आता ह्याच्यातच मला लसूण अद्रक आणि टमाटर पिसून घ्यायचं आहे. पहिलं मी लसूण अद्रक पिसून घेणार आणि त्याच्यानंतर दोन टमाटे पिसते एकदम. बघा दोन मिनिटात थोडंसं खोबरं भाजल्यानंतर ह्याला कलर पण आला बघा, बघू शकता. थोडंसं भाजायचं, त्यात पण छान असतं एकदम, ठीक आहे. तर चला आता मी लसूण अद्रक पिसून घेते एकदम. बघा मी काढलं, किती बारीक आणि किती मस्त झाले बघितलं. हे हे बघू शकता तुम्ही, एकदम बारीक झाले. तर ह्याच्यातलं तुम्हाला अर्धा टाकू शकता, अर्धा तुम्ही ठेवू शकता एकदम, बघितलं. आता हे आपल्याला लसूण अद्रक आहे, हे कापून म्हणजे वाटून घेते दोन मिनिटात एकदम, ठीक आहे. मिक्सर खूप छान आहे आपला. आणि काल मी ज्यूस बनवला होता ज्युसरमध्ये. तर कसं आहे माहिती आहे का, मी आता मंगळवार जाईन तिकडं त्या दुकानमध्ये आणि त्या दुकानमध्ये विचारेन त्याची किंमत किती आहे किती नाही, कारण की आता दोन वर्षानंतर मी त्या दुकानामध्ये गेली नाही, काहीच नाही, तर मला काही माहीत नाही त्या मिक्सरची म्हणजे ज्युसरची. तर नक्की त्याचं मी तुम्हाला प्राईस सांगेन, त्याची काय किंमत आहे ते पण तुम्हाला सांगेन. तुम्ही फोनवर नंबर पण तिथं जाऊन विचारू शकता. मला तुमचं पाच पैसे खायचं आवडत नाही बाबा, मी तोंडाने मागून घेईन तुमच्याकडून, तर पण तसं ते लबारी लबारी तसलं करायला मला आवडत नाही. हां, तुम्ही चौकशी कोणतं मी तुमच्याकडून मागून घेईन. तुम्ही त्यांना ती त्या जिथून तुमचा मिक्सर दुसरं घेतलाय त्याचा पण नंबर मी तुम्हाला तिथं देणार आहे, एकदम तुम्ही फोन करून विचारू शकता एकदम, ठीक आहे. तर चला, आणि खूप लोक मला मेसेज करतात ते दुसरं कुठं भेटतो कुठं नाही. जर तुम्हाला तुमच्या इथल्या जवळच्या मॉलमध्ये जाऊन तिथे मिक्सर दुसरं भेटू शकतो एकदम, ठीक आहे. तर चला आता ह्याचं जेवणात लक्ष देते ना, तर सगळं लक्ष जायचं माझं दुसरीकडे एकदम. हे पिसून घेते, झालं, दोनच मिनटं होऊन जातात, दोनच मिनटं. हे बघा पिसलं पण, ठीक आहे. तर चला आता आपल्या कढाई ठेवायची. एकाने मला कमेंट केली होती, ताई तुमचं ते गाणं म्हणून दाखवा ना, तुम्ही गाणं खूप छान बोलता. तर ते कोणतं गाणं माहिती आहे त्याला आवडतं माझं गाणं, काय माहिती आहे त्या गाण्याचं बोल, ते गाणं म्हणतात हा, जिथं तिथं चर्चा माझ्याच हाय, नावाला माझ्या डिमांड आलं, ओ शेठ तुम्ही नादच केलाय थेट, ओ शेठ तुम्ही माणूस हाय लय great. <laughs> Thank you so much. तुमच्यासाठी खास मला व्हॉट्सअपला मेसेज केलाय की तुम्ही गाणं खूप छान बोलताय, thank you so much. मला गाणं बोलायला काही येत नाही, पण मला गाण्याचा खूप खूप शौक आहे. तर एका दिवशी लाईव्हच खूप गाणी बोलेन एकदम, ठीक आहे. तर चला आता आपल्याला हे बनवायचं आहे. बघा माझी कढाई वाटते का ना नव्यासारखी, हे बघा वाटते का ना मग नव्यासारखी, पण महाग जुनी वाटते. <laughs> हिला पण मी घासणार आहे, कारण कसं आहे मी नव्हती ना या दोन वर्षात, मग कधी यशने जेवण बिवण बनवलं असेल त्याच्यामुळे अशी झाली. नाही तर हे माझ्या तोंडासारखं चमकन बघा. <laughs> तुम्ही आज बघितली हिला, दोन दिवसानंतर मी तुम्हाला दाखवीन तेव्हा हिचं तोंड आणि माझं तोंडासारखं दिसतं हे चका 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 चका. ठीक आहे, हे बघा. पण कराय मी आता थोडीशी घासली आहे बघा कसं काय चका चका आहे का नाही, माझ्या दातासारखं पांढरे फेक आहे का नाही, माझ्या दातासारखी पांढरी फेक आहे का नाही सांगा तुम्ही. हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. म्हणजे तुमचं ध्यान आहे माझ्या माझ्या चॅनलवर आहे तुमचं ध्यान, आणि तुमचं एक एक गोष्टीवर तुमचं ध्यान आहे. हे तर गोष्ट तुम्ही लिहायलाच पाहिजे की तुमची कढाई तुमच्या दातापेक्षा स्वच्छ आहे, आहे का नाही? आ नाद नाही करायचा. आणि तुम्हाला विसरून गेली सांगायचं. ह्याच्यामध्ये मी बघा दोन आणि अर्ध टमाटर पिसलेलं आहे बघा. हे बघा टमाटर, टमाटर विसरून गेले ते व पिसायचं माहिती आहे का. बघा काय टमाटर आहे, लाल लाल चिटक आहे का नाही. चला चला आता हा कढाई पुसून घेते मी, गरम झाली. तेल टाकू आपण ह्याच्यामध्ये, ठीक आहे. आज तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे कारण आपल्या घरी कोणीतरी येणार आहे जेवायला. जेवण छान बनवते मस्तपैकी, मना मन लावून बनवते. हे बघा मन लावून जेवण बनवल्यानंतर छान होतं. आता माझ्याकडे जेवढं काय वस्तू नाही टाकायला, गरम मसाला बिसाला काहीच नाही, जे आहे ते सिम्पलचं आहे एकदम, आहे का ना. हे चांगलं गरम होऊन द्या. त्याच्यानंतर आपल्याला हे बघा हे लसूण टाकायचं आहे, पण तेल चांगलं गरम झाल्याशिवाय. आता हे मला हा टाकायचा आहे तेजपत्ता. माझ्याकडे गरम मसाला काहीच नाही पण मी तेजपत्ता टाकते, ठीक आहे. त्याच्यानंतर मला हे टाकायचं आहे लसूण अद्रक. हे बघा तर ह्याला मी मस्तपैकी असं तेलावर फ्राय करून घेते बघा. वाव, बघू शकता तुम्ही एकदा. हे बघा कसं वाटते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे कांदा मी कापलेला हे टाकायचं आहे बघा, ठीक आहे. तर हे कांदा टाकते मी, कारण की लसूण लगेच मी सगळा भाजला नाही, कारण ह्या कांद्यासंग सुद्धा लसूण भाजणार आहे, ठीक आहे. तर मी हे टाकते एकदा, हे बघा, ठीक आहे. आता ह्याला चांगला भाजायचा आहे, ह्या कांद्याला लाल होस्त मस्त भाजायचा आहे बघा. माझं एकदम सिम्पलचं चिकन आहे, मस्त बनवते एकदम. आपल्याकडे कुकर बिकर तसला कुकरला लावून मी चिकन बनवणार नाही, काहीच नाही. फक्त तुम्ही बघा ह्याला चांगलं एकदम हे होऊन द्या एकदम. जास्त मोठा नाही करत मी व्हिडिओ, पण ह्या चांगला भाजून घेतल्यानंतर बघू शकता तुम्ही, ठीक आहे. तोपर्यंत कांदा भाजूस तर आपल्याला आहे ना सलाद बनवायचे, आणि हा सलाद तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा आणि मग तुम्ही मला सांगा की स्मिताताई खरंच खूप छान आहे, असंच आम्हाला शिकवत जा आणि असंच तुमच्या रेसिपी बघायला आवडेल. पण लाईक केल्याशिवाय कुणीही जायचं नाही हा, ठीक आहे. ह्या छोट्या छोट्या बात तुम्ही ध्यानमध्ये ठेवत जावा, ठीक आहे. तर हे बघा, हे आहे मी दोन टमाटे घेतल्यात, एक कांदा घेतलाय, तुम्ही दोन कांदे पण घेऊ शकता, एक मिरची घेतली. आता हे बघू बघू शकता तुम्ही. आता हे माझं पळपोट बघा खराब झाले, मी नवीन घेईन. हे बघा आता हे असं लांब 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 असं कांदे कापायचं असे असे, हे बघा असे कांदा हे सगळा कापून घ्यायचा, ठीक आहे.
हे बघा, मी हे कांदा कापला, कोथिंबीर कापली, मिरची कापली. आता ह्या कांदा मी ह्याच्यामध्ये बॉलमध्ये टाकते. हे बघू शकता तुम्ही. हे टमाटर पण ह्याच्यामध्ये टाकू शकते मी. आणि त्याच्यानंतर हे आहे ना कोथिंबीर टाकायची आणि हे मिरची टाकायची. हे बघा, आणि ह्याच्यावर लिंबू पिळायचे, लिंबू. ठीक आहे, काय पिळायचे? लिंबू पिळायचे. हे बघितलं तुम्हाला? एक मिनिट. हे बघा, हे माझं पहिलं काय होतं, हे खराब झालंय, पण तरी पण हे फेकलं नाही, मी नवीन नक्कीच घेईन. तर तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा. मी हे का दाखवते तुम्हाला, माझं पहिलं कसं होतं आणि आता कसं झालं आणि ह्याच्यानंतर कसं होणार हे पण तुम्ही शूट करून ठेवत जावं, म्हणजे तुम्ही ध्यानात ठेवा एकदम. ठीक आहे, माझ्या भावना तुमच्या पण पोचल्या, मला नेमकं काय म्हणायचं आहे. हर गोष्ट मी तुम्हाला नाही सांगू शकत, नाही बोलू शकत, पण तुम्हाला माझ्या डोळ्यामध्ये काय दिसतंय बोला तुम्ही. कसं असतं माहिती आहे का, एखाद्याचा संसार बसलेला कोणी उठवलं ना ते चांगलं नसतं एकदा. खरंच आज माझा आत्मा काय म्हणत असेल ह्या वस्तूला बघून. तुम्ही हा माझा पहिला व्हिडिओ बघू शकता, तुम्ही पहिले माझे कुकिंगच्या व्हिडिओमध्ये तुम्ही हे बघू शकता हे कसं होतं. तुम्ही तो स्क्रीनशॉट मला व्हॉट्सअपला पाठवा. ठीक आहे, बघा कसं होतंय, तुम्ही बघितलंय ना, पण काय हरकत नाही भावांनो. ठीक आहे, हे बघा, तुम्हाला वाटतंय ना माझे डोळे भरून आले, खरंच आले माझे डोळे भरून, पण काय हरकत नाही, टेन्शन घेऊ नका. घेऊया आपण सगळे एक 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 वस्तू एकात घेऊया. ठीक आहे, टेन्शन घ्यायचं नाही एकदम. कसं असतं, हे माझी देवाने माझी परीक्षा घेतली म्हणून समजायचं. ह्यात पण परीक्षेमध्ये आपण पास होणार आहे, आपण नापास नाही होणार, कारण आपण तसा अभ्यास करणार आता चांगला, बरोबर आहे का नाही? ठीक आहे, चला हे बघा, हे माझं सलाड. ह्याच्यावर आता तुम्हाला लिंबू टाकायचे खायच्या वेळेस, लिंबू टाका आणि मीठ टाका. जर तुम्हाला आता खायचं असेल तर तुम्ही आता टाकू शकता, जर तुम्हाला आता नाही खायचं, आता तुम्हाला नंतर खायचं तर तुम्ही हे नंतर टाकू शकता. जेवायच्या वेळेस ना तुम्ही ह्याच्यावर मीठ टाका आणि लिंबू टाका, नंतर त्याला असंच खाल चमच्याचा हलवा आणि टेबलवर ठेवा. पण कसं वाटतंय तुम्हाला हे डिश? सलाड आहे एकदम, तुम्ही मटणासंग खाऊ शकता, चिकन संग खाऊ शकता. आणि रोज तुम्ही हे सलाड बनवलं जेवताना तरीसुद्धा खूप छान आहे. बघा तुम्ही करून बघा, तुमच्या घरच्याला नक्कीच आवडेल एकदम. हा माझा शब्द आहे, मी कोणती गोष्ट तुम्हाला गलत शिकवत नाही. व्हिडिओ मोठे आहेत माझे, पण तुम्ही मोठे असताना त्या व्हिडिओला तुम्ही लाईक करत नाही, ते मला दिसतंय एकदम. जास्त असं करून मला एक हजार पाचशे दीड हजार तक लाईक असतात, पण एवढे लोक कोण किती लोक मला बघतात. जर सगळ्यांनी एक लाईक केलं तर माझ्या मनाला किती चांगलं वाटेल. मनापासून तुम्हाला दुवा देते ना मी की माझे फॉलोअर किती चांगले आहेत, मला कमेंट लगेच करतात, लगेच लाईक करतात, व्हिडिओ बघतात, शेअर करतात. ठीक आहे, चला हे बघा सलाड तुम्हाला आवडलं ना, आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा.
हा बघा कांदा, आता कांदा बघू शकतो, कांदा हा बघा, या कांद्यावर मी काहीच नाही टाकलं अजून, फक्त कांदा कापलाय, सॉरी कांदा आणि लसूण अद्रकची पेस्ट आहे एकदम. ठीक आहे, तर आपल्याला थोडंसं आता हळदी टाकायची आहे, ह्याच्यावर आपल्याला थोडीशी हळदी टाकायची. ठीक आहे, आणि आता आपल्याला गावरान तिखट आहे, पण हे आताच नाही टाकणार, तर मग थांबा थोडंसं हे परतून द्या मला चिकन चांगलं. हे बघा हे चिकन आहे आपलं, आता हे चिकन ह्याच्यामध्ये टाकायचं, करून बघा माझ्यासारखं करून बघा. ठीक आहे, हे पाणी लगेच नाही टाकायचं, हे पाणी लगेच नाही टाकायचं, नुसतं तुम्ही करून बघा, जसं मी बनवते ना तसं तुम्ही करून बघा, मग वाटेल तुम्हाला की हां काकी काय तर चांगलं शिकवते. आता हे गॅसवर मी फास्ट गॅसवर करणार आहे, कारण की माझ्या घरी कोणीतरी येणार आहे जेवायला, तर मला अजून भाकऱ्या बनवायच्यात, भात बनवायचा आहे, सगळं वस्तू मला बनवायच्या. पण हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे मी, एकदम चिकनचा फक्त दाखवणार आहे, ते भाकरीचा आणि भाताचा नाही दाखवणार, कारण व्हिडिओ याला मोठा नाही करायचा मला एकदम. ठीक आहे, आणि जमलं तर मी भाकरीचा आणि ह्याचा भाताचा व्हिडिओ आहे ना बनवेन. ठीक आहे, हे बघा तुम्ही बघू शकता, टक लावून बघा, ध्यान देऊन बघा कसं बनवते कसं नाही, हे तुम्ही सगळं बघा, कशी कशी टिप आहे हे सगळं बघा, आणि जसं मी बनवते तसं तुम्ही बनवून बघा. ठीक आहे, तर आता हे बघा चिकनला हे चांगलं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे असं चांगलं म्हणजे गॅसवर फास्टवर ते इथंच थांबायचं आणि सारखं आपलं एकदम खालवर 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 करायचं असं. ठीक आहे, आता हे फास्ट गॅस केला आहे मी. आता मला जसं काय मला लवकर पाहिजे, कारण आपल्याकडे पाहुणे येणार आहेत जेवायला, तर हे तुम्ही बघू शकता एकदम. ठीक आहे, चला आता हे आपल्याला हलवायचे बघा, हे चिकन उलटं पालटं करायचे. माझ्याकडे जे लोक खायला येणार ना ते लोक म्हणणार वाव काय चिकन बनवलंय, थोडंसं घरी पार्सल घेऊन जाऊ का माझ्या नवऱ्यासाठी. तुम्हाला माहिती आहे जे माझ्या घरी येणार आहेत जेवायला ना, खूप मनापासून आणि खूप दिल लावून मी ते जेवण बनवते, ते तुम्हाला सगळ्यांना दिसतंय. माझ्या डोळ्यामध्ये पण प्रेम आहे, माझ्या घरी कोण येते जेवायला आणि त्यांचं मी स्वागत छान करीन, हे तुम्हाला माझ्या डोळ्यामध्ये दिसते, दिसतंय का नाही? कारण मी मनाने जेवण छान बनवते आणि जे खाईल नाही जेवण ती बोलता बोलता म्हणे वाव काय मस्त बनवलंय, मी थोडंसं डब्यात घेऊन जाऊ का माझ्या नवऱ्यासाठी म्हणून, ते नक्की म्हणणार. <laughs> तर मी व्हिडिओ काढेन ना, नक्की मी व्हिडिओ काढेन. ठीक आहे, बघायला विसरू नका. आता आपला हा व्हिडिओ जास्त मोठा नाही करायचा, तर मला हे फक्त वीस मिनिटाचा करायचा आहे, तेव्हा मी शॉर्टकट बनवते आणि जेवताना हा व्हिडिओ मी काढेन जेवताना. ठीक आहे, मग मी तुम्हाला दाखवेन मी काय काय बनवलं, काय काय आणलं, काय काय नाही, हे सगळं तुम्हाला मी दाखवते. ठीक आहे, तर तुम्हाला पण यायचं असेल माझ्याकडे जेवायला ना, आधी हे जेवण बघा. ठीक आहे, हे बघा खूप मस्त, हे बघा. आता ह्याच्यावर आपल्याला खोबरं, मी हे वाटलंय ना खोबरं, पण पूर्ण नाही टाकत. हे बघा हे खोबरं आहे, पूर्ण टाकत नाही मी, दोन तीन चमचे असते हे, एवढं टाकते, एवढं ठेवून देते. कसं आहे माहिती आहे का, जास्त बी नको एकदम, नंतर कोणी आलं बिलं तर त्याचा एवढं होऊन जाईल, नंतर मी बनवू शकते अजून. हे बघा, ठीक आहे. आता ह्याला आपल्याला हलवायचं आहे. हे बघा, बघा चिकन तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला सुकं चिकन करायचं असेल तर सुकं चिकन पण तुम्ही असं बनवू शकता. बघा, टिप लक्षात ठेवा आणि बघा. आता ह्याला थोडंसं एक पंधरा वीस मिनटं अजून फ्राय होऊन द्या चांगलं एकदम, ठीक आहे. बघा आता हे आपल्याला पुन्हा एकदा असं करून हलवायचं. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, बघा पैसे लागत नाही पण लाईक करा प्लीज. हे आता आपल्याला हे धनिया पावडर आहे, हे बघा, हे धनिया पावडर टाकायचं आहे, टाकलाय बघा मी आता. आता ह्याला सुद्धा मी उलटी पालटं करायचं ह्याला सुद्धा, ठीक आहे. हे बघू शकता तुम्ही, ठीक आहे. Wow, very nice, ठीक आहे. आता आपल्याला ह्याच्यावर गावरान तिखट टाकायचे. जर तुमच्याकडे गावरान तिखट नसेल तर तुम्ही मिरची पावडर टाकू शकता. हे बघा, हे गावरान तिखट एक चमच टाकते मी, खाल्यागत वाटण जरा तिखट तिखट बनवले जरा, ठीक आहे. एकच चमच टाकते, जास्त नाही टाकत, कारण हे गावाचा मसाला आहे. आता बघू शकता मी गॅस स्लो करते. हे बघा, आता आपल्या ह्याला थोडंसं एक पाच मिनटं झाकून ठेवायचंय, ठीक आहे. एक पाचच मिनटं झाकून ठेवायचंय. बघा, हे तुमचं सुकं चिकन पण तयार. ह्याच्यावर धनिया सारा कापून टाकायचा आहे, पण तुम्हाला थोडंसं मला अंगापुरता रस्सा बनवायचा आहे. बघा, हे बघा, तुमचं सुकं तयार सारखं सुद्धा चिकन होतं एकदम, ठीक आहे. आता ह्याला आपल्याला झाकून ठेवायचंय, एक किती पाच मिनटं झाकून ठेवूया, ठीक आहे. चला आता आपण हे खोलूया. बघा, वाव, मस्त झाले ना, खुशबू मस्त आली ना. आता बघा, आपण ह्याला उलटी खालतं करायचं आता आपल्याला. हे हे बघा, वरती खालतं करायचंय. तुम्ही ह्याच्यामध्ये आता मी जर टमाटे किसून टाकले ठेवले ना, ते नाही पण टाकलं चालेल. आता हे बघा, हा धनिया टाकायचा असा, ठीक आहे. असा धनिया टाकायचा. गॅस फास्ट करते मी आता. आणि ह्याला आता मी वरणं खालनं करू शकते एकदा असं. हे बघा, वाव, कसं वाटतंय तुम्हाला, कसं वाटतंय तुम्हाला? हे चाकून बघते ह्याला काय आहे काय नाही. हां, नमक टाकताना जर विचार करून टाकत जावा, मीठ थोडंसं कमी लागतंय मला, पण तुम्ही मीठ टाकताना विचार करून टाका, कारण मी पहिलं पण मीठ टाकलेलं आहे. हे मीठ मी थोडंसं टाकते अजून, ठीक आहे. आता मला ह्याला हलवायचंय. हे बघा, चला आता ह्याला आपल्या हे टमाटर पिसलेलं आहे, हे बघा, हे टाकू बी शकता किंवा नाही टाकलं तर चालेल तुम्हाला. जर तुम्हाला असं चिकन पाहिजे असेल तर नाही टाकलं चालेल, पण मला टाकायचं आहे कारण मला जेवायला बोलवले कुणाला तरी मी. हे बघा आता तुम्ही बघू शकता गॅस फास्ट करते मी. आता हे बघा कसं वाटतंय चिकन तुम्हाला. आता ह्याला आपण एक पाच मिनिटं झाकून ठेवायचंय, ठीक आहे. पाच मिनिटं पुन्हा एकदा झाकून ठेवायचं एकदा. आता एक खोलते बघा मी. वाव बघा खूप छान झालेलं आहे. पाणी टाकायची गरज नाही आपल्याला, काहीच नाही, कारण की मला जास्त पतलं नाही बनवायचं. बघा हे आपलं चिकन तयार झालेलं आहे. आता शिजले का बघूया. हां शिजत आले. हे बघा आता ह्याच्यासाठी आपल्याला स्लोवर ठेवायचं चिकन, एकदम स्लोवर एकदम, आणि झाकून बी ठेवू शकता किंवा नाही बी झाकून ठेवू शकता, ठीक आहे. चला आपलं हे चिकन झालेलं आहे तयार, ठीक आहे. कसं काय वाटतंय चिकन, कसं काय वाटतंय, चांगलं वाटतंय ना? <laughs> खूप छान बनलं एकदम, मस्त बनलं एकदम, खाणाऱ्याला पण एकदम असं करणार एकदम, ठीक आहे. तर चला आपलं हे आता हे झालेलं आहे आपला, म्हणजे चिकन झालेलं आहे. आता हे सलाद पण आपलं झालेलं आहे. तर आता हे सगळं तुम्हाला हे दोन चीज दाखवले, दोन चीज तुम्हाला कसं वाटतंय कसं नक्की सांगा. आता हे आम्ही जेवणार तेव्हा ह्याच्यामध्ये लिंबू टाकायचं आणि त्याच्यानंतर मीठ टाकायचं आणि तेव्हा खायचं, आणि खूप छान लागतं. तुम्हाला अजून एकदा सांगते, तुम्ही डेली करून बघा आणि डेली तुम्ही जेवताना असं करून खात जावा एकदम, खूप छान असतं एकदम, ठीक आहे. तर हा व्हिडिओ मी इथं थांबवते. झटकी पीठ झटकी पट आपलं चिकन तयार आहे, तर तुम्ही बघू शकता, खाऊ शकता, तुमच्या घरी बनवा आणि खावा, ठीक आहे. आणि चला तुम्हाला असे छान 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 तुम्हाला रेसिपी दाखवत जाईन. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कसा नाही नक्की लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा आणि तुमच्या भावना माझ्या पण पोचत्यात तुमच्या कमेंटमधूनच एकदम. आणि आता मी दाखवते माझ्या घरी कोण आले कोण नाही हे मी दुसऱ्या ब्लॉगमध्ये दाखवते, जेवताना व्हिडिओ काढणार आहे, ठीक आहे. तर आता मी भाकरी बनवायची, मला भात बनवायचा आहे. ते भाकरी तर तुम्हाला माहिती आहे मी बनवते, भात तर माहिती आहे, म्हणून ह्या जसं मी व्हिडिओ नाही दाखवत कारण एवढा मोठा नाही बनवत. तर चिकन तुम्हाला कसं वाटलं कसं नाही हे नक्की सांगायला विसरू नका, ठीक आहे. मस्त आता गॅस बंद केला आहे, ते एक बार तुम्हाला अजून एकदा दाखवते, ठीक आहे. हे बघा बघू शकता मी हलवून बी तुम्हाला दाखवते. हे बघा आता हे मी मुद्दाम असं पाताळ म्हणजे जास्त पाताळ नाही बनवत, कारण की आपल्या घरी कोण प्रेमाने एवढं आलंय, एवढं लांब ना आलंय, तर खंडीवर रस्ता बिंदीवर रस्ता नाही करू शकत. गावाला चालतंय कसं पण. हे बघा गावाला भाकरी संग खातो ना आपण. आता इथं किती खायचा पा माणूस भाकरी संग किती खातंय एकदम. तरी सुद्धा मी थोडासा रस्सा बी बनवू शकते बनवायचा असेल तर.
कसं आहे, आपण भाकरी बनवतोय का चपात्या बनव मला माहीत नाही, पण त्याच्यासाठी खायला ठीक आहे ना. हे पाताळ मी नाही खाऊ शकत आणि गावाला चालतं ना, भाकरी असतात गावाला एकदम. आणि इथं पण आता मी भाकरीच बनवणार आहे आणि चपात्या पण बनवणार, ठीक आहे. तर म्हणून मी जास्त करून जास्त करून पाताळ नाही बनवलं, ठीक आहे एकदम. आता त्याच्यामध्ये अजून मी त्याला स्लोवर ठेवणार आहे, झाकून स्लोवर ठेवणार आहे. आणि त्याचं ते अजून पाणी सुटतं एकदम, माहिती आहे ना टमाट्याचं पाणी सुटतं, टमाट्यावर काय पकलं नाही अजून, तर थोडंसं मी ते अजून स्लोवर ठेवते आणि त्याच्यानंतर ते पाणी सुटतं. जर तुम्हाला जर पाणी पाताळ पाहिजे असेल तर गरम पाणी थोडंसं करून टाकू शकता, एक ग्लासभर जाऊ शकतं पाणी एकदम. पाण्याचं नाव आलं म्हणून मला ताण लागली म्हणून मी पाणी पिते. किती पाणी पिले बघितलं, एवढी ताण होते, पण जेवणाच्या नादात मी पाणी पण पित नाही, आता पाणी पिले. <laughs> ठीक आहे, चला हा व्हिडिओ इथं थांबवते आणि तुम्ही लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा आणि असे तुम्हाला छान छान ब्लॉग बघायला भेटतात. आणि तुम्हाला दाखवणार माझ्या घरी कोण आले कोण नाही हे नक्की तुम्हाला मी दाखवणार आहे. ठीक आहे, चला राम राम, नमस्कार, जय महाराष्ट्र, बाय, लव you.